काय नाव आहे?
लक्ष्मण गर्दडे.
गाव?
वाणेवाडी.
खासदार कोण आहे सध्या?
खासदार ओमदादा आहेत की.
आता परत इलेक्शन लागलंय आणि ओमराजे विरोधात परत पारंपरिक लढत, राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी आहेत अर्चना पाटील. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला ओमदादाचं योग्य वाटतात.
का?
कामं करते.
कामं करते.
कामं करते जरा. माणसाचा फोन उचलले टायमा टायमाला.
बरेच जण म्हणतात फोन उचलून नुसतं काम होत नाही नुसतं.
अहो, फोन नव कामच झालं पाहिजे पुढलं.
बर.
हो, कारण दिशी मग
फोन बी उचललेला महत्व आहे. माणसं ही करून फोन उचलीत नाही ती. सतरा सतरा बऱ्या बघायचा आणि कॉल बंद करायचा, त्याला काय उपयोग आहे? मी म्हणतो त्यांना उचलला बाद नाही, काम केलं तर नाही काम केलं, पण फिक्सच पाहिजे, निंबाळकरच पाहिजे.
फोन तरी उचलून बोलते की.
येतात, सहज बोलवलं तरी, छोटा कार्यक्रम असला तरी सुद्धा आमच्या वाणेवाडीला येतात.
काय नाव आहे तुझं?
कृष्णा यादव.
अं, खासदारकीचं आता इलेक्शन लागलंय, पुन्हा एकदा पारंपरिक लढीत ओ- लढत पा- पाहायला मिळते ओमराजे आणि पद्मसिंह पाटलांच्या अं, सून आहेत अर्चना पाटील यांच्यात परत.
अर्चना पाटील.
का?
भाजप, भाजपमधनं आहे.
काय नाव आहे तुमचं?
हनुमंत सत्याबा गुंजाळ.
गाव होते.
हां.
काय वाटतं तुम्हाला?
काय आरक्षण देत नाही त्यांनी, कशाला मतदान कुणाला करायचं आणि काय?
कुणालाच नाही?
कुणालाच नाही करायचं.
का?
काय?